आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
चऱ्होली परिसरात जागोजागी साचलेले घाण पाणी, ओढ्याच्या ठिकाणी साचलेला कचरा, पसरलेली दुर्गंधी अशा वातावरणामुळे या भागातील नागरिकांना आरोग्याशी सामना करावा लागतोय. त्यावर उपाय म्हणून पालिका प्रशासनानं तातडीनं उपाययोजना कराव्यात व या भागातील स्वच्छता मोहीम प्रभावीपणे राबवावी अशी मागणी या भागातील भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब मोळक यांनी पिंपरी चिंचवड पालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे केली आहे. सद्यस्थितीमध्ये चऱ्होली बुद्रुक व चऱ्होलीतील सर्व वाड्यावरती आणि सोसायट्यांमध्ये मागील 3 महिन्यांपासून डेंग्यू, चिकनगुनिया व टायफॉईड या साथीच्या आजारानं थैमान घातलं असून या आजारानं नागरिक मोठ्या प्रमाणावर त्रस्त आहेत. याबाबत पिंपरी चिंचवड मनपा ई प्रभाग कार्यालयात प्रशासन व संबंधित अधिकारी यांच्याकडे या भागातील नागरिकांनी वेळोवेळी संदर्भात तक्रार करूनही पालिका प्रशासनानं या भागात फवारणी, साफसफाई व आरोग्य संबंधित उपाययोजना केलेल्या दिसून येत नाहीत. त्यामुळे पालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी वैयक्तिक लक्ष देऊन या भागात विशेष आरोग्य स्वच्छता मोहीम राबवावी व या भागातील नागरिकांना आरोग्य प्रदान करावे अशी मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात येते.